हात दुखायला लागतात आणि तो सुद्धा पुढे येतो. टायमिंग सुटला. भव्य दिव्य असा बाळुमामा केसरी मोरगावकरांच्या मैदानातील पहिला सेमी पळतोय, ज्या सेमीमध्ये दुर्वा उडतोय. कोण होतोय फायनलला पात्र? मधी सोन्या पळतोय, त्याच्या पड्या तिकडं सुंदर अशी गाडी पळतोय आणि शेवटच्या क्षणाला इकडं मधनं तिसराच घुसला. अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली आणि मोरगावकरांनी त्यांच्याच गावामध्ये या ठिकाणी फायनलसाठी पात्र ठरले की काय, की पड्याला सुद्धा या ठिकाणी त्यांच्याच नावावर नसीब आजमावलं मोरगावकरांनी, ते सुद्धा पात्र ठरले की काय. क्वार्टरचा सुद्धा सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. जी गाडी शेवटच्या छप्पन्नव्या गटात पाहिली ती गाडी या ठिकाणी सेमी एक मध्ये फायनल साठी पात्र ठरली. मोरया प्रसन्न विघ्नहर्ता वॉटर सप्लायर्स अमोल नेवसे मोरगाव या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला आणि क्वार्टर फायनलला पात्र गाडी ठरली संत बाळुमामा प्रसन्न सिद्धी नामदेव हाके मोरगाव हे गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आता क्रमांक तीन वरती पळालेली बैलगाडी मालक आपल्या बैलांची नावं.